श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सूड. पावसाळ्याचे दिवस होते. आभाळ भरून आलं होतं आणि वाऱ्याच्या झुळुकीत भिजलेली पानं हलकेच डोलत होती. गावाच्या टोकाला असलेल्या ज्ञानदीप विद्यालय या शाळेतील शेवटची घंटा झाल्यानंतर विद्यार्थी एक एक करून शाळा सोडत होते. मात्र दहावीच्या वर्गात अजून दोन विद्यार्थी बसून होते, अबोली आणि राहुल. अबोली गावातील हुशार, शांत, अभ्यासू मुलगी. नेहमी पहिली येणारी, सरांची लाडकी आणि तिच्या डोळ्यात स्वतःच्या आयुष्याबद्दल स्पष्ट स्वप्न. तिचं लक्ष फक्त अभ्यासाकडे होतं. राहुल गावातल्या नामवंत व्यापाऱ्याचा मुलगा. श्रीमंती, देखणा चेहरा, पण तितकाच आत्मकेंद्री. अबोलीचं शांत, सुसंस्कृत वागणं त्याला आकर्षित करत होतं. पण त्याच्या मनात प्रेमाची व्याख्या वेगळीच होती, मालकीची आणि अहंकाराने भरलेली. त्या दिवशी राहुल अबोलीला थांबायला सांगतो. "अबोली, थांब ना थोडा वेळ. तुला काही सांगायचं आहे," तो म्हणाला. अबोलीने डोळ्यात किंचित आश्चर्य घेऊन त्याच्याकडे पाहिलं. "काय झालं?" "मी तुझ्यावर प्रेम करतो. खूप दिवसांपासून सांगायचं होतं. तू खूप आवडतेस मला. आपण दोघं एकत्र खूप चांगले आयुष्य जगू शकतो. मी ठरवलंय, तुझ्याशीच लग्न करायचं." तो एका दमात बोलून टाकतो. अबोली क्षणभर गोंधळली, पण तिने स्वतःला सावरलं. "राहुल, मी तुला काहीही वाईट म्हणत नाही. पण मला आता फक्त अभ्यास करायचाय. मी डॉक्टर व्हायचं स्वप्न पाहिलं आहे. प्रेम, लग्न यासाठी वेळ नाही. आणि खरं सांगू, मी अशा गोष्टीत अडकायचं ठरवलंच नाहीये." राहुलचा चेहरा कडाकला. तो काहीच बोलला नाही, पण त्याच्या डोळ्यातली आग स्पष्ट दिसत होती. "माफ कर, पण मला नकोय हे सगळं. तू चांगला मित्र आहेस, राहूया तसंच." अबोली त्याच्यावर नजर न टाकता बॅग घेऊन निघून गेली. राहुल तिच्या पाठमोऱ्या चालणाऱ्या आकृतीकडे पाहत राहिला. त्याच्या मनातल्या शांततेवर सुडाचं वादळ उठू लागलं होतं. काही महिन्यांनंतर, दहावीच्या निकालानंतर अबोलीला शहरातल्या नामांकित कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. तिने स्वतःचं ध्येय अधिक दृढ केलं. राहुल मात्र गावातच राहिला आणि हळूहळू त्याने व्यवसायाच्या मार्गावर पावलं टाकली. पण त्याच्या मनात अबोलीचं नाही हे शब्द वाजत राहिले. तो ते विसरला नाही. त्याने मनात ठरवलं, एक दिवस हिचं आयुष्य मी असं बिघडवीन की ती लक्षात ठेवेल, हा नकार आयुष्यात किती महागात पडतो.
ते समजेल तिला. दोन वेगळी जीवनं, एक गोपनीय सुडाची सुरुवात होते. अबोलीचं शहरातलं आयुष्य नवं होतं. नवे मित्र, नवा अभ्यासक्रम, नवे स्वप्न. ती दिवसरात्र अभ्यास करत होती. तिच्या यशासाठी आई-वडिलांनी अनेक त्याग केले होते आणि ती त्यांची लाज राखणारच होती. दुसरीकडे राहुलनेही स्वतःला सिद्ध करायला सुरुवात केली. त्याने बिझनेस मॅनेजमेंटचं शिक्षण घेतलं. परदेशात काही वर्षं राहून आला. त्याचं व्यक्तिमत्व अधिक आकर्षक झालं होतं. बोलण्यात परिपक्वता आली होती. पण मनातला सूड अजून जिवंत होता. एक दिवस अबोलीला तिला एका अज्ञात व्यक्तीकडून सुंदर फुलं आणि एक चिठ्ठी मिळाली. "तुझं हास्य अजूनही तसंच आहे. वर्षांनी काहीही बदललं नाही." एक जुना मित्र. अबोली थोडीशी चक्रावली. तिला काही काळजी वाटली, पण लगेच विसरून गेली. अबोलीला शहरात येऊन तीन वर्षं झाली होती. मेडिकल कॉलेजमधला तिचा शेवटच्या वर्षाचा अभ्यास सुरू होता. दररोजचा तिचा दिनक्रम ठरलेला होता. सकाळी हॉस्पिटलमधली प्रॅक्टिकल्स, संध्याकाळी क्लासेस आणि रात्री उशिरापर्यंत अभ्यास. तिच्या चेहऱ्यावर खूप बदल झाले होते. ती आता अधिक परिपक्व दिसत होती. बोलण्यात गंभीरता आली होती. तिच्या डोळ्यांत आत्मविश्वास होता आणि चालण्यात ठामपणा. तिचे आई-वडील गावातच होते, पण दर आठवड्याला ती त्यांच्याशी फोनवर बोलत असे. "बाबा, मी लवकरच डॉक्टर होणार." दुसरीकडे दुबईत राहुलला परदेशात यश मिळालं होतं. त्याने तिथे एक डिजिटल मार्केटिंग स्टार्टअप सुरू केलं होतं आणि त्याचं नेटवर्किंग जबरदस्त होतं. तो आता रायन देशमुख या नावाने ओळखला जाऊ लागला होता. पण त्याच्या मनात एकच गोष्ट अजूनही जळत होती. अबोलीचा तो नकार. ती मला तुच्छ लेखून गेली. आता ती यशस्वी डॉक्टर झाली असेल, पण मी यशाच्या शिखरावरून तिचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त करेन. राहुलने भारतात परतण्याचा निर्णय घेतला. त्याने स्वतःच्या नावात बदल करत अबोलीच्या शहरात ऑफिस सुरू केलं, आर डी एंटरप्रायझेस. एका रविवारची सकाळ. अबोली तिच्या हॉस्पिटलजवळच्या कॅफेमध्ये बसून रिपोर्ट्स तपासत होती. तिचं लक्ष पेपरमध्ये असतानाच एक रुबाबदार व्यक्तीने समोर येऊन नम्रपणे विचारलं, "एक्सक्यूज मी, मी इथे बसू शकतो का? बाकी सगळा कॅफे भरलेला आहे." अबोलीने वर पाहिलं. काळसर सूट घातलेला, नीट सावरलेले केस आणि एक आकर्षक चेहरा. ती थोडी गोंधळली, पण म्हणाली, "हो, बसा."
Thanks. माझे नाव रायन आहे. तुम्ही डॉक्टर आहात का? अबोलीने एक स्मित केलं. हो, इंटर्नशिप चालू आहे. इंटरेस्टिंग. आयुष्य वाचवण्याचं काम. मला नेहमी त्या क्षेत्रातले लोक आदरास पात्र वाटतात. त्या छोट्याशा संभाषणाने सुरुवात झाली. हळूहळू रायन वारंवार कॅफेत येऊ लागला. अबोलीशी योगायोगाने भेट होऊ लागली. हळूहळू त्यांच्यात संवाद वाढला. अबोलीला रायन प्रामाणिक, समजूतदार वाटू लागला. तो तिला कधीच थेट प्रेमाचा प्रस्ताव देत नसे. पण तिची विचारपूस, वेळोवेळी छोटी भेटवस्तू आणि बोलण्यातला आदर तिला हळूहळू आकर्षित करत होता. अबोलीला कधीच कोणी एवढ्या संयमाने, सन्मानाने वागवलं नव्हतं. तिच्या आयुष्यात रायन नावाचं नवीन पान उघडत होतं आणि ती अजूनही त्याच्या मूळ ओळखीपासून अनभिज्ञ होती. राहुलचं म्हणजे रायनचं प्रत्येक पाऊल आखलेलं होतं. त्याने अबोलीबद्दल सगळी माहिती गोळा केली होती. तिच्या हॉस्पिटलपासून ते तिच्या आवडीपर्यंत. तो तिला प्रेमात फसवण्यासाठी सज्ज होता. पण त्याचं वागणं इतकं सूक्ष्म होतं की अबोलीला त्यात फारसं काही संशयास्पद वाटलं नाही. एक दिवस अबोली हॉस्पिटलमध्ये खूप दमलेली असते. तिच्या टेबलावर एक छोटंसं गिफ्ट बॉक्स असतं. त्यात एक रिलॅक्स किट आणि एक कार्ड असतं. तू जग वाचवतेस, पण स्वतःलाही थोडं जप. रायन. अबोलीच्या डोळ्यात पाणी येतं. ती पहिल्यांदा कुणाच्या सहवासात सुरक्षित आणि जपली गेल्यासारखी वाटते. काही महिन्यांनी अबोली आणि रायन अनेक वेळा भेटू लागतात. एकत्र फिल्म बघणं, ट्रेकिंग, लघु सहली आणि वेळोवेळी विचारांची देवाणघेवाण. एका सायंकाळी समुद्रकिनाऱ्यावर चालताना रायन थांबतो आणि म्हणतो, "अबोली, मी खूप दिवसांपासून एक गोष्ट मनात ठेवली आहे. तूच ती आहेस जिला मी शोधत होतो. मी तुझ्यावर प्रेम करतो." अबोली क्षणभर शांत होते. पण ती त्याच्याकडे बघते आणि म्हणते, "मीही तुझ्यासोबत असताना स्वतःला शांत, जपलेली वाटते. मी माझ्या स्वप्नांमधून बाहेर येऊन पहिल्यांदा कुणाला स्वीकारतेय. हो, मी पण तुझ्यावर प्रेम करते." त्या रात्री त्या दोघांच्या नात्याला नाव मिळतं, प्रेम. पण अबोलीला अजूनही माहीत नव्हतं की हे प्रेम खऱ्या भावना नसून सुडाचं अधिष्ठान होतं. रायन म्हणजे राहुल आता स्वतःच्या मिशनच्या अगदी जवळ होता. तो स्वतःशीच म्हणतो, सगळं अगदी बिनचूक चाललंय. ती प्रेमात पडलीय. आता पुढचा टप्पा लग्न.
पण त्याला हे अजून उमगलेलं नव्हतं की अबोली हे नुसतंच प्रेम करणारी मुलगी नाही, ती आयुष्य समजून घेत गेलेली सशक्त स्त्री आहे आणि भविष्यात तीच त्याला उत्तर देणार आहे. असं उत्तर की त्याच्या अहंकाराची जमीन हादरेल. रायन आणि अबोलीचं प्रेम आता चतुसूत्री झालं होतं. अबोली जेव्हा तिच्या डॉक्टरकीच्या शेवटच्या परीक्षा देत होती, तेव्हा रायन तिच्या आयुष्याचा आधार झाला होता. मानसिक आणि भावनिक. रायन नेहमी तिच्या यशाला साजरं करत असे. परीक्षेच्या रात्री तिला गोडसर संदेश पाठवायचा, "उद्या फक्त एक पायरी उरली आहे. तू नेहमीसारखी जिंकशील." अबोली त्याच्या त्या विश्वासाने बळकट होत होती. ती परीक्षेत यशस्वी झाली. तिचं स्वप्न सत्यात उतरलं. ती डॉक्टर झाली. त्याच्या पहिल्याच रात्री समुद्रकिनाऱ्यावर रायनने तिच्यासमोर अंगठी धरली. "अबोली, तू माझं आयुष्य आहेस. तुझ्याशिवाय मी अधुरा आहे. चल, आयुष्यभराची साथ करूया. लग्न करशील माझ्याशी?" अबोलीचे डोळे पाणावले. तिने मान हलवून हो म्हटलं. त्या क्षणी तिला वाटलं की आयुष्यातलं सगळं परिपूर्ण आहे. अबोलीच्या कुटुंबाने लग्नाच्या तयारीला सुरुवात केली. गावातून आई-वडील आले. राहुल म्हणजे रायन त्यांच्यावरही चांगली छाप पाडतो. "हा मुलगा अगदी सज्जन वाटतो. शांत, समंजस," आई म्हणाली. पण अबोलीच्या शाळेतील जुन्या मैत्रिणींना रायन थोडासा ओळखीचा वाटू लागला. एकदा एका मैत्रिणीने अबोलीला विचारलं, "अगं, हा राहुल देशमुख नाही ना, आपल्या शाळेत होता एक असाच?" अबोलीने हसून टाळलं, "नाही गं, हा परदेशातून आलेला बिझनेसमॅन आहे. राहुलचा काही संबंध नाही." लग्न अत्यंत सोज्वळ पद्धतीने पार पडलं. दोघांनी एकमेकांच्या हातात हात दिला. कुटुंब, मित्र, सहकारी उपस्थित होते. सगळं स्वप्नासारखं वाटत होतं. अबोलीच्या डोळ्यांत नव्या आयुष्याची उमेद होती. पण तिच्या नकळत तिच्यासमोर उभं होतं एक जाळं, सुडाचं. लग्नानंतर काही दिवस सगळं सुरळीत होतं. रायन म्हणजे राहुल चांगला नवरा असल्यासारखा वागतो. पण काही आठवड्यांतच तो बदलायला लागतो. तो अबोलीच्या प्रश्नांना टाळू लागतो. तिच्या निर्णयांवर टीका करू लागतो आणि तिच्या स्वातंत्र्यावर बंधनं घालू लागतो. "तुला इतका वेळ हॉस्पिटलमध्ये राहायचं कारण काय? मी तुझ्यासाठी इतकं सगळं केलं आणि तू मला वेळ देत नाहीस." अबोली गोंधळलेली होती. लग्नाच्या आधी तो पूर्ण वेगळा होता. आता त्याचा स्वभाव थोडा अधीर, कंट्रोल करणारा झाला होता. आणि अखेर सूड उघड होतो.
एका रात्री अबोलीला कॉलेजमधल्या एका कार्यक्रमाला जायचं होतं. ती तयार होत होती. तेव्हा राहुल म्हणजे रायन खुर्चीत बसून म्हणाला, आज नाही जायचं तुला. अबोली त्याच्याकडे पाहते. का? तो हसतो, पण डोळ्यांत क्रूरता. कारण तू जिथे पोहोचलीस तिथे पोहोचायला मी तुला दिलं. आणि आता मला सांगायचं आहे की माझं काम पूर्ण झालं. अबोली आश्चर्यचकित होते. काय म्हणतोस? तो जवळ येतो आणि सांगतो, मीच तो राहुल. शाळेत तू ज्याला नकार दिला होता, माझं आयुष्य बरबाद होईल प्रेमात पडून असं सांगितलं होतंस, तेव्हा मी काही बोललो नव्हतो. पण मनात एक गोष्ट घेतली, तुझं आयुष्य बरबाद करायचंय. आणि आज मी ती गोष्ट पूर्ण केली. अबोली स्तब्ध झाली. तिच्या तोंडून शब्दही निघाले नाहीत. ती खुर्चीत बसली. त्याचं खरं रूप पाहून तिचं काळीज सुन्न झालं. राहुल अभिमानाने म्हणतो, मी तुला प्रेमात पाडलं, लग्न केलं आणि आता तुझं सगळं आयुष्य मी हातात घेतलं आहे. हरलीस तू, मी जिंकलो. अबोली खूप वेळ शांत बसलेली असते. मग हळूच उठते आणि अत्यंत थंड पण ठाम आवाजात म्हणते, हरले मी नाही, तू हरलास. राहुल तिच्याकडे पाहतो. अबोली पुढे म्हणते, तुझं आयुष्य एका नकाराच्या भोवऱ्यात अडकलं आणि तू त्यातून बाहेरच आला नाहीस. मी आयुष्य घडवलं आणि तुझ्यावर विश्वास टाकला. पण तू काय केलंस? एक सशक्त स्त्रीचा विश्वास तोडला. यात जिंकणं कुठं आहे? राहुलच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात. त्याचं हास्य ओसरतं. अबोली पुढे म्हणते, आता मला एकच गोष्ट करायची आहे. या विषारी नात्यातून बाहेर पडायचंय. ती तिच्या सामानाकडे जाते. एक छोटी बॅग उचलते आणि म्हणते, जे नातं सुडावर उभं राहतं ते प्रेम नाही. आणि मी आता माझं आयुष्य पुन्हा उभं करणार, तुझ्याशिवाय. अबोली त्या घराचा दरवाजा उघडते आणि मागे न पाहता बाहेर पडते. तिच्या चालण्यात भीती नाही, फक्त निर्धार असतो. राहुल म्हणजे रायन खिडकीतून तिच्या जाणाऱ्या पावलांकडे पाहतो आणि त्याच्या हातातून सगळं निसटल्याचं त्याला जाणवतं. ती हरली नाही, ती तर जिंकली. अबोलीने त्या रात्री फक्त स्वतःची बॅग घेतली आणि घराबाहेर पडली. कुठे जायचं, कसं जायचं याचा काही निश्चित प्लॅन नव्हता. पण ती ठाम होती. स्वतःवर अन्याय होऊ देणे म्हणजे स्वतःचं अस्तित्व संपवणं. आणि मी आता असं होऊ देणार नाही. राहुलचं, रायनचं खरं रूप पाहिल्यावर अबोलीच्या आयुष्यात आंधळं प्रेम, विश्वास आणि स्वप्न हे सगळं गळून पडलं. पण तरीही तिने स्वतःचा आत्मसन्मान गमावला नव्हता. अबोली तिच्या कॉलेजमधल्या मैत्रिणीकडे काही दिवस राहिली. तिला सगळा प्रसंग सांगताना शब्द गळून पडत होते, पण तरीही तिनं धैर्याने सगळं उलगडलं. मैत्रिणीने तीव्र प्रतिक्रिया दिली, "अबोली, तू धाडसी निर्णय घेतलास. अनेक मुली अशा वेळी गप्प राहतात, गिळून टाकतात. पण तू बाहेर पडलीस. तुझा अभिमान वाटतो." अबोलीला या शब्दांनी दिलासा मिळाला. ती म्हणाली, "माझी चूक होती. मी त्याच्या भूतकाळाचा शोध घेतला नाही. पण आता मी माझ्या भविष्याकडे पाहतेय. मला अजून खूप काही करायचं आहे." अबोलीने एका छोट्याशा हॉस्पिटलमध्ये नोकरी स्वीकारली. तिथल्या रुग्णांसाठी ती देवदूतासारखी झाली. तिच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास, डोळ्यांमधला करुणाभाव आणि पेशंटसाठीची आस्था सर्वांना आकर्षित करायची. तिला वेगवेगळ्या महिलांचे अनुभव ऐकायला मिळाले. कुणी माहेरी येणं बंद झालं, कुणाला नवऱ्याचा मानसिक छळ सहन करावा लागला, कुणी आपल्या पोरांसाठी दुःख झेललं. अबोलीने एक गोष्ट ठरवली, मी फक्त डॉक्टर नाही, मी एक साक्षात्कार करणारी, बळ देणारी स्त्री आहे. एका अपघातग्रस्त महिलेला समुपदेशन करताना अबोलीच्या मनात विचार आला, अशा अनेक स्त्रिया आहेत ज्या बोलत नाहीत, पण आतून तुटल्या आहेत. त्यांच्यासाठी काही करायला हवं. तीन महिन्यांतच तिच्या हॉस्पिटलच्या जवळ तिने एक छोटंसं सखी केंद्र उघडलं. इथे कोणीही येऊ शकतं, ऐकून घेणारं कोणीतरी इथे असणारच. हा उपक्रम खूप यशस्वी झाला. स्त्रियांनी हळूहळू स्वतःच्या वेदना बोलून दाखवायला सुरुवात केली. त्यांच्या गोष्टी ऐकताना अबोलीही घायाळ होत होती, पण तिचा अनुभवच आता दुसऱ्यांचं बळ बनला होता. दुसऱ्या बाजूला राहुलचं आयुष्य उद्ध्वस्त होत चाललं होतं. अबोलीच्या जाण्यानंतर त्याचं वागणं अधिक अडेलतट्टू झालं. तो सतत स्वतःला विचारत होता, मी तिचं आयुष्य बरबाद करणार होतो, पण ती अशी सहज कशी जाऊ शकते? तिने मला विनवणी केली नाही, माझी माफी मागितली नाही, अशीच गेली. त्याला खूप राग येत होता. तो चुकीचे निर्णय घेऊ लागला. त्याच्या कंपनीतील कर्मचारी एक एक करत निघून गेले. त्याने अबोलीला त्रास देण्यासाठी जी गोष्ट उभी केली होती, तीच गोष्ट त्याच्या हाती राख झाली. त्याला उमजलं की. मी तिच्या आयुष्याचं नुकसान केलं नाही, उलट तिचं खरं रूप त्या परिस्थितीतून फुललं आणि मी मात्र हरलो.
अबोली रोज वेगवेगळ्या स्त्रियांची कहाणी ऐकत होती. त्यात ती स्वतःला पुन्हा पुन्हा शोधत होती. एक दिवस एका कॉलेजमध्ये तिला महिला सशक्तीकरण या विषयावर बोलावण्यात आलं. ती स्टेजवर उभी राहिली आणि म्हणाली, आज मी इथे डॉक्टर म्हणून नाही, एका फसलेल्या बाईच्या रूपात बोलतेय. प्रेमात फसवणं ही फक्त भावना फोडणं नाही, ती आत्म्याची हत्या असते. पण आपण त्या वेदनेलाच आपली ताकद करू शकतो. हाच माझा अनुभव आहे. तिचं भाषण ऐकून अनेकांनी डोळे पुसले. ती आता फक्त डॉक्टर नव्हती, ती प्रेरणा बनली होती. एक दिवस अबोली एका सामाजिक समारंभाला निमंत्रित झाली होती. तिथेच तिची नजर एका कोपऱ्यात उभ्या व्यक्तीकडे गेली. राहुल. तो खूपच बदललेला दिसत होता. चेहरा उतरलेला, डोळ्यात अपराधीपणाची भावना. त्याने पुढे येऊन शांतपणे, नम्र आवाजात विचारलं, "अबोली, तू इतकी मोठी झाली आहेस. मी चुकलो. मला माफ करशील?" अबोली थोडा वेळ त्याच्याकडे पाहते. मग ती हळूच हसते आणि म्हणते, "मी तुला माफ केलं होतं, त्याच दिवशी जेव्हा मी तुझ्या घरातून बाहेर पडले. पण आता मला तुझं अस्तित्वही महत्त्वाचं वाटत नाही. तू एक भूतकाळ आहेस, शिकवण देणारा, पण पुन्हा कधीही न उलगडणारा अध्याय." राहुलची नजर खाली झुकते. अबोली मागे वळत नाही. ती पुढे चालत राहते, नव्या आयुष्याच्या दिशेने. अबोली एका व्यासपीठावर उभी असते. तिच्याभोवती महिला, तरुण मुली आणि तिचे सहकारी असतात. ती आवाजात ठामपणा घेऊन म्हणते, प्रेमात पडणं चुकीचं नाही. चूक असते स्वतःवर विश्वास न ठेवणं. स्त्री कोणावरही विसंबून जगत नाही. ती स्वतःचं आयुष्य घडवू शकते, जसं मी केलं. हे जीवन आहे, दुःख येईल, पण पुन्हा उठून उभं राहणं हाच विजय आहे. प्रेक्षक टाळ्यांनी गगनात भरारी देतात. अबोली आता केवळ एक स्त्री नाही, ती साखर झालेली, चिखलातून उमललेली शक्ती आहे. दोन वर्षांनी अबोलीच्या आयुष्यातील वादळं थांबून गेले होते. पण त्या वादळाने तिच्या आयुष्याचा नवीन आकार घडवला होता. ती एक डॉक्टर होती, एक समुपदेशक होती, एक सामाजिक कार्यकर्ता होती आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती स्वतःसाठी उभी राहणारी स्त्री होती. सखी केंद्र आता एका छोट्या खोलीपुरतं सीमित नव्हतं. ते आता शहरभरातील महिलांसाठी आशेचा किरण झालं होतं. तिथे रोज वेगवेगळ्या समस्या घेऊन अनेक महिला येत आणि अबोली त्यांना फक्त मार्गदर्शनच नाही, तर बळ द्यायची. अबोलीने आता एक नवीन उपक्रम सुरू केला होता, यंग गर्ल्स फॉर चेंज या उपक्रमातून ती शाळा, कॉलेज, झोपडपट्ट्या अशा ठिकाणी जाऊन मुलींना आत्मरक्षण, शिक्षणाचं महत्त्व व आत्मनिर्भरतेबद्दल बोलायची. एका सेमिनारमध्ये ती म्हणाली, प्रेम केवळ भावना नसते, ती जबाबदारी असते आणि स्वतःवर प्रेम करणं सगळ्यात आधी शिकायला हवं. तिच्या या गोष्टींनी मुलींच्या डोळ्यात आत्मविश्वास चमकू लागायचा. अबोलीने राहुलपासून वेगळं झाल्यावर सुरुवातीला तिच्या घरच्यांना धक्का बसला होता. गावात लोक काय म्हणतील याचंही थोडं दडपण होतं. पण जेव्हा त्यांना सत्य समजलं, तेव्हा त्यांनी अबोलीला मिठीत घेतलं. आईने तिचा हात हातात घेत म्हटलं, मुलगी म्हणून तुला घडवलं, पण आज तू मला आई होण्याचा खरा अर्थ शिकवला. अबोलीने डोळे पुसले. ती म्हणाली, आई, मी जे काही आहे तुमच्यामुळेच. आज मी कुणासाठीच नाही, तर स्वतःसाठी जगते. एका दिवशी सखी केंद्रमध्ये एक पत्र आलं. ते एका सोळा वर्षांच्या मुलीने लिहिलं होतं. पत्रात होतं, दीदी, मी प्रेमात फसले होते. घरच्यांना सांगायचं धाडस नव्हतं. पण जेव्हा तुमचं सेमिनार ऐकलं, तेव्हा वाटलं मी चुकीच्या मार्गावर चालले आहे. मी स्वतःला थांबवलं. आता शिक्षण पूर्ण करायचं आहे आणि तुमच्यासारखं काहीतरी बनायचं आहे. तुम्ही माझी प्रेरणा आहात. अबोलीने ते पत्र उशाशी ठेवून रात्र घालवली. तिच्या डोळ्यात समाधानाचं पाणी होतं. तिची वेदना आता दुसऱ्यांना वाचवणाऱ्या प्रेरणेत रूपांतरित झाली होती. एका पुरस्कार समारंभात अबोलीला सिटी चेंज मेकर अवॉर्ड देण्यात आला. स्टेजवर उभं राहताना तिचं मन मागे गेलं. शाळेतल्या त्या दिवसात, जिथे तिने एका मुलाला नाही म्हटलं होतं. त्याने त्याचा बदला घेतला. पण ती त्यातूनही सावरली. ती म्हणाली, एक नाही काही आयुष्य संपवत नाही. तो एक हो असतो, स्वतःच्या स्वाभिमानासाठी. जर तुम्हाला एखादं नातं तुमचं अस्तित्व गमवायला लावत असेल, तर तो साथ नसतो, तो कैद असतो. मी त्यातून बाहेर पडले आणि आज माझं अस्तित्व आहे, कारण मी स्वतःवर विश्वास ठेवला. संपूर्ण सभागृह टाळ्यांनी दुमदुमून गेलं. अबोलीच्या जीवनात राहुल पुन्हा थोड्या क्षणासाठी परत आला. यावेळी तो संपूर्णपणे खचलेला होता. तो एका दिवशी सखी केंद्राच्या बाहेर थांबला.
अबोलीने त्याला पाहिलं आणि न सांगताही तिचं मन समजून गेलं. हा माफी मागायला आलेला नाही, तो स्वतःला शोधायला आलेला आहे. राहुल म्हणाला, "अबोली, मी तुला तोडायचं ठरवलं होतं, पण तू माझं आयुष्यच आरशासारखं उघडं करून दाखवलंस. मी आजही तुझ्यापुढे तुटलेला उभा आहे." अबोली थोडा वेळ शांत राहिली. मग म्हणाली, "तू जे केलं ते माफ करण्यासारखं नव्हतं. पण मी तुला माफ केलं, कारण माझा राग मला पुढे जायला अडथळा ठरत आहे. तुझा राग मी झटकला आणि स्वतःला उभं केलं." राहुल गप्प होता. त्याने मान झुकवली. अबोली पुढे म्हणाली, "माझी किंमत एका चुकीच्या निर्णयामुळे नाही, तर त्या निर्णयानंतर मी काय केलं यावर ठरते. तू मला फोडायला आलास, पण मी निर्माण झाले." तो निःशब्दपणे निघून गेला. आता त्या भेटीत ना संताप होता, ना सूड. फक्त शांती होती. अबोली आता एका पुस्तकावर काम करत होती. मी अबोली, एका नाहीपासून सुरू झालेला प्रवास. त्या पुस्तकात तिच्या वेदनेपासून शिक्षण, प्रेम, फसवणूक, लग्न, विभक्ती आणि सशक्ततेपर्यंतचा सगळा प्रवास होता. ती म्हणायची, "माझं नाव अबोली, म्हणजे जी कधी न सुकणारी फुलं असते. मला गाळात लोटायचं ठरवलं, पण मी त्या गाळातून फुलले. आणि आता मी इतरांसाठी झाड बनतेय, सावली देणारी, प्रेरणा देणारी." शेवटी एका सेमिनारमध्ये एका मुलीने प्रश्न विचारला, "दीदी, तुम्ही परत कधीच प्रेम करणार नाही का?" अबोली हसली. तिच्या डोळ्यांत ओल, पण चेहऱ्यावर तेज. ती म्हणाली, "प्रेम केवळ एखाद्या व्यक्तीशीच होत नाही. प्रेम स्वतःवर करायला शिकणं सगळ्यात महत्त्वाचं. आणि हो, आयुष्यात योग्य वेळ आली, योग्य व्यक्ती भेटली, तर मी प्रेमाला नाही म्हणणार नाही. पण यावेळी मी स्वतःला गमावणार नाही." अबोलीचा प्रवास पूर्ण होतो, पण तिच्या आयुष्याची खरी सुरुवात होते. ती एका नकारापासून सुरू झालेल्या सुडाच्या खेळातून उभी राहते आणि अखेर एक प्रेरणा बनते, हजारो अबोलींसाठी. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.